आम्ही कवी केशवसुत जन्मस्थान ज्यांचं इथे झालं तिकडे आलोय. आणि हे आपल्याला शाळेमध्ये यांची कविता वगैरे होत्या.
कोणती कविता?
कोणती कविता आता तुला सांगितलं ना, सांग आता तू कोणती कविता.
सांगते मी.
हां
फोन दे तोपर्यंत तुझा.
<laughs> अरे काय तू, ठीक आहे, कविता पण आहेत.
आहे आहे आहे.
कविता आपल्याला त्यांचं जन्मस्थान इथे झालं तिथे आलोय आपण. आणि हे दीपस्तंभ आहेत. सो खूप आतमध्ये फोटोशूट अलाव नाही आहे, त्यामुळे आपण बाहेरच काढतोय. तर तुतारी म्हणून कविता होती, ती आपल्याला शाळेमध्ये होती. नीट आठवा तुम्हाला जर आठवत असेल तर. तर असे थोर कवी होते हे. जन्मस्थानला आपण फर्स्ट टाइम भेट देतोय. चला आतमध्ये जाऊन बघूया. फोटो वगैरे काही अलाव नाही आहे. पहिले ना ॲक्च्युली कवितांना एक हे होती, अर्थ होता त्याच्यामध्ये. बघू शकता किती साऱ्या कविता लिहिल्यात त्यांनी. आणि हे सगळं त्यांनी बघा मस्तपैकी हे केलं. तुतारी कविता आहे ना?
पहिलीच लावलं.
कोणती तुतारी कविता दाखव.
एक तुतारी द्या मजानू आपल्याकडे होती.
तुतारी कविता म्हणजे एवढं, हां, एक तुतारी द्या मजा आणूनी, फुंकीन मी जी स्वप्राणाने, भेदुनी टाकीन सगळी गगने, दीर्घ जिच्या त्या किंकाळीने, अशी तुतारी द्या मज लागुनी. वा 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 वा, क्या. आणि हे बघा, ही आहे तुतारी. आपण जेवढ्या बघू ना तेवढ्या त्यांच्या कविता आहेत. मस्त मेंटेन केलंय आपण. आणि हे त्यांचं मराठी साहित्य परिषद आहे, कवी केशवसुत स्मारक.
आतमध्ये बंद करू.
ओके, बघा, प्राप्त काल हा विशाल भूधर, सुंदर लेणी तयार खोदा.
हे बघ फोटो.
आणि हे आहेत आपले केशवसुत, कवी केशवसुत.
हा बघाल तर बघा भव्य
समोर बघ किती छान आहे, म्हणजे काव्यान करतात ना व्याख्यान वगैरे.
हा व्याख्यानासाठी बघा केवढा मोठा हॉल आहे.
खूप सुंदर.
इथे असे बाजूला सगळे बसणार आणि मग ते <coughs> व्याख्यान वगैरे देणार. वा, केवढा मोठा हॉल आहे. आणि मे बी तिकडे समुद्र असावा, कारण नारळाची झाडं खूप दिसत आहेत तिथे.
खूप मोठं आहे रे.
हा
खूप मोठं आहे.
खूप मोठं आहे, खूप मोठं, पण खूप छान आहे. समुद्र असं नाही मे बी, पण मस्त आहे ते बघ.
विहीर आहे.
तर केशव सूत यांच्या यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर त्यांचा जन्म हा अठराशे सहासष्टमध्ये झाला आणि एकोणीसशे पाच साली त्यांचा मृत्यू झाला. सो तुतारी नावाची ही कविता त्यांची खूप प्रसिद्ध होती, ती आपल्या शालेय पुस्तकात पण होती. सो त्यांच्याबद्दल एवढी काही माहिती नाही आहे मला, पण जेवढं होतं तेवढं मी तुम्हाला सांगितलं. आणि त्यांचं जेव्हा मी आता बघितलं ना, कविता एवढ्या खूप साऱ्या आहेत ना, आणि पुस्तकं पण भरपूर आहेत, खूप आहेत पुस्तकं, आणि त्याच्यामध्ये कविता वगैरे एवढ्या लिहिल्यात. म्हणजे हे जे आहेत ना एवढे थोर कवी, त्यांच्याबद्दल आपल्याला ना मोजकंच माहिती असतं, पण ज्यावेळेस तुम्ही ते व्हिजिट कराल ना त्यावेळेस तुम्हाला सगळं माहीत होऊन जातं की बाबा नक्की काय होते ते. सो एवढंच सांगेन. आणि आता चला आपण जयगडला जाऊया, कारण इथून अजून अर्ध्या तासाचं डिस्टन्स आहे. चला आपण जयगड फोर्टला पोचलोय आणि हे सहाला बंद होतं. हे बघा, हा जयगड फोर्ट आहे. इथे पण आम्ही फर्स्ट टाइम आलोय. जे जे प्लेस नाही झालेत ते ते आम्ही कव्हर करतोय. येऊया पहिले इकडून. हा
लिहिलंय छान बघ जागा.
नका करू कड गड किल्ल्यांवर घाण, त्यासाठी कितीतरी जणांनी केले होते आपले जीवाचे रान. आणि हा मेन दरवाजा आहे, आमचे दुर्ग आमचा.
विचारा सुनताय ना कुठे गेला मला.
कसला मोठा आहे रे.
हम्म.
बेडूक बेडूक केवढे मोठे.
हा तर किती मोठा आहे बघा, बघा. आणि इथून वरतून पण आपण जाऊया, एकदा बघूया. हे बघा, हे मंदिर कसलं आहे आपल्याला माहिती नाही, जाऊन बघूया. पहिले तर दर्शन घेऊया याचं. आणि या जयगड किल्ल्याचा इतिहास हा इथे दिलाय.
गणपतीचं मंदिर आहे.
हा गणपती मंदिर
हम्म.
हा, जाऊ शकतात ना.
जाऊ शकतो.
कुठं? हा बा परवा काम केलेलं आहे, थोडंसं अजून काम आहे.
अच्छा.
तो पहिला जुन्यातलाच आहे तो. शकतो. कुठं आला मग?
आम्ही मुंबई. गणपतीचं मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया.
गणपती
बघाल तर आपला भगवा फडकतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि इकडे तटबंदी पण बघाल, बघा जसा थोडी थोडीफार जरा हे झाले किल्ल्याची, पण अजून पण बघा त्या काळात बांधलेला किल्ला कसा आहे. आणि दारुगोळा किंवा धान्य साठा करण्यासाठी पण त्यांनी ठिकठिकाणी असे साठे केलेत, म्हणजे जागा आहेत. ते जर दिसल्या तर ते आपण दाखवतो तुम्हाला. बे बघा ना किती हाताला लागतील असे आहेत, पण खाली पडलो की वाट लागल. बघा केवढे बघ जवळ आहेत. बघा बघा एवढं महाराजांनी किल्ला जिंकण्यासाठी किती मावळे गमावले असतील आणि हे सहज येऊन इकडून लिहून जातात. काय बोलायचं. इथे आतमध्ये पण बघाल तर हे सगळं लिहिलंय बघा. काय बोलायचं. हे कोणीतरी आता फोडलंय, चांगली गोष्ट आहे, पण काय कोणाला इतिहासाची काय पडली नाहीये. प्रत्येकजण आपल्याच आपल्या धुंदीत आहे.
हे चढून आपल्याला तसं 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 यायचं आणि मग बाहेर जायचं. वाजलेत पावणे सहा, सहाला बंद होतं. बघा आमची मॅडम बघा, ये ये.
अरे पाहिलं खूप मोठं
तुम्ही बघाल त्यावेळेचं बांधकाम तर अजून तसं आहे तसंच आहे. किती मस्त वाटतं हा. किती सभा वगैरे भरत असतील ना.
हम्म.
विहीर बघा ना किती खोल आहे, बापरे. मंडळींनो, हा जेवढा तुम्ही फोर्ट फिराल ना तेवढा कमीच आहे, कारण कंप्लीट होण्यासारखं नाही लवकर. तुम्हाला एक एक जर गोष्ट बघायची असेल ना तर खूप वेळ जाईल. बघू शकताय बघा, हे एक आहे, ते एक आहे, छोटं छोटं, ते छोटं, कुठून कुठे रस्ता निघाल ते अजून आपल्याला माहिती पण, पण जेवढं होतं तेवढं मी तुम्हाला दाखवलं. आणि आता टाईम पण कमी आहे, कारण आता बंद होईल हे फोर्ट, आता डायरेक्ट उद्या. आणि परत आपल्याला अजून वन आवर, अजून एक तास लागेल पण तिकडे जायला आपल्याला रूमवरती. त्यामुळे अंधार होण्याच्या आधी आपल्याला जायचं आहे. सो आपले हे पॉईंट होते आजचे. एकतर आपण केशवसुत यांचं जन्मस्थान केलं, जयगड फोर्ट केला आणि मेन म्हणजे आपण प्राचीन कोकण केलं. त्याच्याबद्दल जेवढी पण माहिती आहे तेवढी सांगितली तुम्हाला.
इकडे नाही गेलो आपण.
उद्या किंवा संध्याकाळी आपण बघूया, बीचवरती जाऊया, ते पण तुम्हाला दाखवतो. तर आपण आता पहिले ना रूमवरती जाऊया आणि मग नंतरचा प्लॅन डिसाईड करूया आणि तुम्हाला सांगतो काय ते. काळा पडलो रे
हम्म.
ना,
हम्म. धर पाणी थोडंफार होणारच आहे.
एवढा पण काळा नाही. गडाच्या बाहेरच मावशींचं दुकान आहे, तर तुम्ही इथे तुम्हाला काय खायचं असेल तर भेटू शकतो. सहा साडेसहा वाजेपर्यंत चालू असतं. एक सीन दिसला भारी, त्यामुळे तुम्हाला दाखवायचं म्हटलं म्हणून मी थांबलो थोडा वेळ. तो सीन बघा, हा बघा, लाल बुंद झालाय सनसेट. <coughs> हो,
बसू इथे मस्त.
आता सनसेट होईपर्यंत आपण एक थोडी पाच दहा मिनटं इथे बसूया. तुम्हाला पण बघायला भेटेल मस्त सनसेट. इकडे आम्ही दोघे आणि मस्त असा सनसेट, क्या बात आहे.
तुला मोकळा बीच आहे यार.
आणि इथे बघाल ना तुम्ही, बघा कोणच नाहीये, कोणच नाहीये. हे बघा. आणि ऑलमोस्ट आहे ना आता हळूहळू सगळेजण आहे ना सनसेटसाठीच थांबले तिकडे. तर मंडळींनो, आम्ही आता जेवायला आलो. खूप झोप आलेली, थोडं झोपलो आणि मग आता जेवायला आलो. आणि आत्ता मच्छी खायचा मन करताय म्हणून इथे एक हॉटेल सिद्धी म्हणून आहे, तिथे आलो. माहिती नाही मला कसं लागेल, कशी असेल टेस्ट ते, पण आता मागवलं, बघूया टेस्ट करून सांगेन तुम्हाला. पण आपण सुरमई थाली मागवले आणि चिकन थाली मागवले. तर ते टेस्ट कर ना, बघ जरा, सांग कशी आहे.
गरम आहे गरम. हम्म, चांगले.
चांगलं. आम्ही आता इथून काय बीचवरती जाणार, नाश्ता वगैरे करणार आणि मग डायरेक्ट परतीचा प्रवास. आपली काहीतरी बारा का सव्वा बाराची ट्रेन आहे आणि मग घरी डायरेक्ट. तर कसं वाटलं तुला ते सांग मला.
हो, मस्त होता. एक दिवसात खूप सारं फिरलंय आणि मेन गाडी भेटली आपल्याला, त्याच्यामुळे जास्त फिरता आला. नवीन स्पॉट दाखवतात जे आपण कव्हर नव्हते केलेले रत्नागिरीच्या ह्याच्यामध्ये. सो यावेळी जयगड दर्शन झालं आपलं.
जे नव्हतं आम्हाला, म्हणजे आम्ही जेवढे पॉईंट नव्हतं फिरलो ना तेवढे सगळे झाले. दोन तीन पॉईंट असे केले आम्ही की जे नाही, पण अजून काही पॉईंट राहिले असतील ते आपण नक्की नेक्स्ट टाईम आल्यानंतर करू, रिपीट करणार नाही आणि तुम्हाला पण दाखवायला बरं पडतं. तर मंडळींनो, ही आता आमची अशी होती ट्रिप. आता कमेंट करून नक्की सांगाच आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye. Ganpati Bappa.
Morya.
तर मंडळींनो, हे मंदिर आहे आपलं आणि इकडून बीचला जायचा रस्ता.